आजी सर, याचं लग्न लावून द्यायचं होतं जी.
हे दोघं घरून पळून आले का? त्या मायबापांना नाही म्हणलं होतं, ऐकतच नव्हते, आणलं घरातून उचलून.
आजी सर, मी गण्याशिवाय राहू शकत नाही बरं का. मी लग्न करेल तर फक्त गण्याशीच, नाही तर करणारच नाही. आमच्या दोघांचा सात आसमानचा प्यार आहे.
बरं बरं, बस झालं लैला मजनूची जोडी. आणि हां ठीक आहे, लावून देतो तुमचं. तुमचं वय किती आहे बे? माझी 16, हिची 16, 16 दुने 32, दोघं 18+. अबे हेंबाळ तुत्रे हो, तुम्ही दोघे जण 16 वर्षाचे आणि तुमचं लग्न कसं लागेल बे? अहो सर, सांगितलं की 16 दुने 32, 18+, दो दिल एक जान.
आजी लावून द्या जी या दोघांचं लग्न. तर साक्षीदार म्हणून मला उभं केला, अजून काय पाहिजे जी?
अबे पोट्ट्या, तसं नाही बे.
आता तुम्ही ओळखीचे म्हणून आणलं मी त्याला तुमच्याजवळ.
आजी सर, तुम्ही लावून देता का नाही आमचं लग्न, का जाऊ आम्ही मंदिरात?
अबे साले.
पुजाऱ्याला 50 रुपये दिले की भर म्हणते हिच्या मांगमध्ये सिंदूर, बेंटेक्सचं मंगळसूत्र घातलं की झालं लग्न. शुभमंगल सावधान.
तसंच करायचं का गण्या? यानं जर नाही म्हणलं तर आपण तसंच करू. हा, मी देतो तुझे साथ.
पण नाही कशाला म्हणतील हे, तू काय टेन्शन घेतो सविते? तुझा आशिक गण्या अजून जिवंत आहे, विसरू नको.
आजी लावून द्या जी यायचं लग्न, हिचे मायबाप येतील तर दोघांचं मर्डर करतील.
अबे पण आजी सर, आता पण बिन गेलं खड्ड्यात. कुठं साईन मारायचे सांगा बरं.
साईन? अबे साईन नाही मारत येत बे मला गण्या.
अव झामले, होणाऱ्या नवऱ्याला बे नको म्हणू याच्या समोर. तुले साईन येत नाही म्हणून तू अंगठा छापायस ना, मला माहीत आहे.
द्या वकील साहेब, द्या कागद द्या याच्याजवळ, करू द्यायले साईन आणि जाऊ द्यायले गोव्याले पटकन.
अहो सर, द्या सर, द्या पटकन द्या, साईन मारू द्या. कसे हिच्या नावानं लाडकी बहीण योजनेचे पैसे घेतो मग मी सरकार जोडून.
मी देणार नाही बे गण्या तुला पैसे.
हो, लग्न आधीच त्या म्हटलं होतं ना, मी देईल तुला 500 रुपये.
थांब ना मग, लग्न कुठे झालं अजून? तू तर आताच म्हणतो ना लाडक्या बहिणीच्या योजनेचे पैसे घेईल म्हणून मी.
तू चुपचाप बस हो सविते, थांब जराशी 1-2 मिनिटं, आता साईन करू दे मग खड्ड्यात गेलं हे सर.
आजी द्या सर यायले लवकर, करू द्या साईन, जाऊ द्या यायले घरी.
काय पोटे आहे बे तुम्ही, घ्या करा साईन आणि जा व्हा लवकर, करा लग्न कुठं करायचं तुम्हाला तर.